अमेरिकेकडे बंकर बस्टिंग मिसाईल्स आहेत, त्याच्यामुळे अमेरिकेला युद्धामध्ये प्रवेश करावा लागेल का? तर त्याचं थोडक्यात उत्तर आहे की हे जे बंकर बस्टिंग मिसाईल्स आहे हे अतिशय पॉवरफुल अशी मिसाईल्स आहे आणि सध्याच्या युद्धामध्ये जी मिसाईल्स Israil फायर करते आहे ती इराणची जी जिथे अणुबॉम्ब ठेवलेले आहेत, इराणच्या ज्या काही फॅसिलिटीज जमिनीखालती आहेत त्याच्यापर्यंत पोहोचण्यामध्ये त्यांना अजून यश मिळालेलं नाही आहे. म्हणजे अजून जास्त पॉवरफुल मिसाईल्सची गरज आहे की जी जमिनीच्या आत जाऊन जी टार्गेट्स आहेत ती डिस्ट्रॉय करतील. म्हणून ही शक्यता निर्माण झाली की अमेरिकेकडे बंकर बस्टिंग मिसाईल्स असल्यामुळे ते युद्धामध्ये प्रवेश करतील का? बंकर बस्टिंग मिसाईल्स ही नक्कीच जगातली सर्वात चांगली मिसाईल आहे आणि ज्यांची जमिनीच्या आत जाऊन जे टार्गेट्स असतात त्यांना नष्ट करण्याची क्षमता आहे. परंतु केवळ क्षमता आहे म्हणून कुठलंही राष्ट्र युद्धामध्ये सामील होत नाही. युद्धामध्ये सामील करण्याकरता अनेक गोष्टींचा विचार केला जातो की तुमच्याकडे इतर उपाय आहेत का, डिप्लोमसीचा वापर केला जाऊ शकतो का, आर्थिक निर्बंध लावले जाऊ शकतात का, इतर अजून शस्त्रांचा वापर केला जाऊ शकतो का, अजून जास्त अचूक माहिती Israil ला आपण देऊ शकतो का, अजून जास्त Israil च्या रेड्स करून हे टार्गेट बर्बाद केलं जाऊ शकतो का, किंवा एकापाठोपाठ एक असे अनेक मिसाईल्स मारून आपण तोच इफेक्ट आणू शकतो जो बंकर बस्टिंग मिसाईलमध्ये असतो. तर त्याच्यामुळे केवळ तुमच्याकडे हत्यार आहे म्हणून कुठलंही राष्ट्र युद्धामध्ये भाग घेत नाही. पहिले असलेले सगळे पर्यायांचा वापर केला जातो आणि हे जर पर्याय फेल झाले तरच आपण युद्धामध्ये प्रवेश करतो. तर त्याच्यामुळे सध्या तरी अमेरिकेची युद्धामध्ये प्रवेश करण्याची जी इच्छाशक्ती आहे ही दिसत नाही असं मला वाटतं. अमेरिकेकडे B-2 bombers आहेत, त्याचा युद्धावरती किती परिणाम होईल आणि अमेरिका ही बॉम्बर्स घेऊन युद्धामध्ये प्रवेश करेल का? तर याचं थोडक्यामध्ये उत्तर आहे की B-2 हे जे बॉम्बर्स आहेत अमेरिकेकडे असलेलं हे सर्वात अत्याधुनिक असं बॉम्बर आहे आणि बॉम्बरची बॉम्ब घेऊन जाण्याची क्षमता किंवा पेलोड घेऊन जाण्याची क्षमता ही अत्यंत जास्त असते. म्हणजे ते खूप जास्त वजनाची शस्त्र ही युद्धभूमीवरती घेऊन जाऊ शकतात आणि त्यांचा जो पल्ला असतो तो सुद्धा खूप लांब असतो. आणि ही जी B-2 bombers आहेत ही केवळ नॉर्मल बॉम्ब्स घेऊन जाऊ शकतात असं नाही, म्हणजे ज्याला आपण कन्व्हेन्शनल बॉम्ब जसं म्हणतो ते अणुबॉम्बसुद्धा घेऊन जाऊ शकतात. म्हणजे त्याच्यामुळे त्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारची शस्त्र घेऊन नेमकं कुठलं शस्त्र केव्हा वापरायचं हे घेऊन जाण्याची क्षमता ही प्रचंड मोठी आहे. तर जर B-2 बॉम्बरती जर लढाईमध्ये प्रवेश केला तर त्याचा इफेक्ट जो आहे हा युद्धभूमीवरती खूप हा होऊ शकतो. याच्याशिवाय ही बॉम्बर्स स्टेल्थ बॉम्बर्स आहेत आणि सध्या जे इराणचं जे आकाश किंवा अवकाश आहे तिथे आता पूर्णपणे इस्रायलनी एअर सुपिरियॉरिटी ही तिथे तयार केलेली आहे. याचा अर्थ आज कुठलीही विमानं नाहीत इराणकडे किंवा अशी कुठली मोठी शस्त्र नाही की जी अमेरिकेच्या किंवा इस्रायलच्या विमानाकडे फायर करून जे अमेरिकेचे किंवा जे इस्रायलचे हल्ले होतात ते थांबवण्याची क्षमता इराणकडे असेल. तर त्याच्यामुळे जर B-2 बॉम्बर्सचा जर वापर केला तर युद्धाला एक निर्णायक वळण हे लागू शकतं, याच्याविषयी कोणाच्याही मनामध्ये काही शंका नको. परंतु लक्षात ठेवा की पुन्हा एकदा मी तेच रिपीट करतो आहे की युद्धामध्ये प्रवेश करण्याकरता केवळ शस्त्रांची क्षमता असणं हे इम्पॉर्टंट नसतं, याच्याशिवाय इतर अनेक फॅक्टर्स असतात. डोनाल्ड ट्रम्प यांनी एक ट्विट केलेलं आहे आणि जे सोशल मीडियावरती व्हायरल झालं आहे. त्याच्यामध्ये आहे खोमेनीनंतर कोण हा प्रश्न त्यांनी विचारला आहे. ते तीन लोक जे खोमेनींना रिप्लेस करू शकतात ते कोण, त्याच्याविषयी ते बोलता आहेत. कुठल्या नेत्यांकडे नेतृत्व द्यायचं त्याच्याविषयी ते बोलता आहेत आणि अमेरिकेला एलिमिनेशन पाहिजे याच्याविषयी ट्रम्प हे बोलता आहेत. आणि या ट्विटमुळे जगामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे तर्क लावले जात आहेत की काय अमेरिका या युद्धामध्ये प्रवेश करणार का? अमेरिकेकडे शस्त्र जास्त आहे, अमेरिकेकडे इस्रायलपेक्षा जास्त ताकद आहे, जास्त बॉम्बर आहेत, जास्त चांगली गुप्तहेर माहिती आहे. तर म्हणून जर अमेरिकेने युद्धात प्रवेश केला तर युद्धाला एक नक्कीच निर्णायक वळण असं लागू शकतं. परंतु महत्त्वाचं असं आहे की आता इराणच्या बाजूनी मदत करण्याकरता सुद्धा दोन मोठी राष्ट्र समोर येत आहेत, एक तर चीन आणि दुसरं रशिया. तर सध्या जे अमेरिकेला पाहिजे त्यांना वाटतं की खामेनी किंवा खोमेनी जे नेते आहेत की ज्यांना अतिरेकी नेते असं समजलं जातं त्यांची बदली करून तिच्या जागी एखादं प्रोग्रेसिव्ह नेतृत्व आणावं, ज्यामुळे इराणचा जो प्रवास न्यूक्लिअर बॉम्ब करण्याच्या दिशेकडे जातो आहे तो प्रवास थांबेल आणि Iran हे एक चांगलं राष्ट्र म्हणून पुढे येईल. तर उद्देश चांगला आहे की अणुबॉम्ब करायला नको, उद्देश चांगला आहे की एक प्रोग्रेसिव्ह सरकार यायला पाहिजे. पण एवढं लक्षात बसायला पाहिजे की अजूनसुद्धा इराणकडे लढण्याची क्षमता ही प्रचंड आहे आणि त्यांना चीन नक्कीच मदत करेल. तर याच्यामुळे हे युद्ध लगेच संपेल आणि नुसतं ट्विट केलं आम्ही या डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हणून खोमेनी जी राजवट आहे ती एकदम पडेल असं नाही. हे युद्ध अजून काही काळ चालण्याची शक्यता आहे, ज्यामुळे दोन्ही राष्ट्रांचं नुकसान होणार आहे, Israel आणि Iran, आणि याचा जगावरती सुद्धा पुष्कळ जास्त परिणाम हा होणार आहे.